ऍथलीट संशयवादी? क्यू-टेक्नॉलॉजी तुमच्या सर्व सक्रियतेला का ओलांडते ते येथे आहे. तुमची कार्यक्षमता वाढवण्यासाठी तुमची न्यूरोलॉजिकल किंवा हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी क्रिया पुरेशी आहेत असे तुम्हाला वाटते का? पुन्हा विचार करा. तंत्रज्ञान मज्जासंस्थेसंबंधी सक्रियकरणाच्या पारंपरिक पद्धतींच्या पलीकडे चांगले कार्य करते. प्रथम, क्यू टेक्नॉलॉजीचे कायमस्वरूपी कार्यक्षेत्र. टेक ऑफ सक्रियतेच्या विपरीत, न्यूरोलॉजिकल किंवा कार्डिओव्हस्क्युलर क्यू तंत्रज्ञान दिवसभर मज्जासंस्थेवर कार्य करतात, सतत न्यूरोमस्क्युलर कनेक्शनना अनुकूल करतात. व्यायाम संपल्यावर ते थांबत नाहीत. क्यू तंत्रज्ञान इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड डिस्टर्बन्सपासून संरक्षण करते, एक घटक ज्याला न्यूरोलॉजिकल किंवा कार्डिओव्हस्क्युलर प्रिॲक्टिव्हेशन्स संबोधित करू शकत नाहीत. हे क्षेत्र केंद्रीय मज्जासंस्था आणि प्रोप्रिओसेप्शनच्या कार्यावर नकारात्मक प्रभाव टाकू शकतात, फक्त याचे नाव. दुसरे, मध्यवर्ती मज्जासंस्थेकडून विशिष्ट आणि वैयक्तिकृत प्रतिसाद. सामान्य, गैरौपचारात्मक न्यूरोलॉजिकल ॲक्टिव्हेशन्स अशा घटकांद्वारे पाठवलेल्या बेशुद्ध त्रुटी सिग्नलचे निराकरण करू शकत नाही. सांधे खराब समन्वय, चट्टे, कडक फॅसिया किंवा टॅटू तंत्रिका सिग्नलमध्ये व्यत्यय आणतात. वेस्टिब्युलर किंवा सेरेबेलर प्रणालीमध्ये असंतुलन. क्यू-टेक्नॉलॉजी सर्व न्यूरोलॉजिकल मार्ग, सांधे, डोळे, त्वचा द्वारे पाठवलेल्या सिग्नलला एकसंध करते, सतत रिसेट प्रदान करते आणि न्यूरल थकवा निर्माण करता, जे सामान्य सक्रियता पूर्ण करू शकत नाही. तिसरे, दुखापत प्रतिबंध. शरीर मज्जातंतू सिग्नल सुधारल्याशिवाय अनेकदा अप्रभावीपणे भरपाई देते, इजा होण्याचा धोका वाढवते. क्यू तंत्रज्ञान प्रोप्रिओसेप्शन आणि स्थिरता ऑप्टिमाइझ करून ही भरपाई काढून टाकतात. व्यायाम आणि विश्रांती दरम्यान क्यू तंत्रज्ञान सांधे स्थिर करून आणि मस्क्युलोस्केलेटल प्रणालीमध्ये समन्वय साधून सूक्ष्माघात टाळण्यास मदत करतात. चौथे, रिकव्हरी ऑप्टिमायझेशन. सामान्य न्यूरोलॉजिकल ॲक्टिव्हेशन्स सत्रानंतर लवकरच कार्य करणे थांबवतात, परंतु क्यू तंत्रज्ञान पुनर्प्राप्ती दरम्यान कार्य करणे सुरू ठेवतात, स्नायूंचा अवशिष्ट ताण कमी करतात, मज्जासंस्थेच्या पुनर्प्राप्तीमध्ये मदत करतात आणि चांगले रक्त आणि लसिका अभिसरण वाढवतात, इतर गोष्टींबरोबरच पोस्टरल पैलूंद्वारे. उत्तम पुनर्प्राप्तीमुळे संचित थकवा येण्याचा धोका कमी होतो, अनेकदा दुखापत किंवा खराब कामगिरीचा स्रोत.
पाचवे, सक्रियतेसह सिनर्जी. क्यू तंत्रज्ञान उपचारात्मक न्यूरोलॉजिकल सक्रियतेची जागा घेत नाही, परंतु त्यांना पूरक आहे. ते एक ऑप्टिमाइज केलेली मज्जासंस्था तयार करतात जी न्यूरोलॉजिकल किंवा कार्डिओव्हास्क्युलर ॲक्टिव्हेशनला चांगला प्रतिसाद देते. सामान्य सक्रियतेदरम्यान तंत्रज्ञानाचा वापर केल्याने त्रुटी किंवा खराब न्यूरोलॉजिकल अनुकूलनांचा धोका कमी करताना त्यांचा प्रभाव वाढतो. तंत्रज्ञान परिधान करताना ॲथलीटसाठी सर्वोत्तम विशिष्ट व्यायाम निवडण्याची शिफारस केली जाते, जेणेकरून त्यांची प्रासंगिकता आणि समन्वय सुनिश्चित होईल. तुम्ही आधीच पूर्ण ग्लास पाणी भरत नाही. सहावा, प्रतिबंधात्मक आणि समग्र परिमाण. तंत्रज्ञान केवळ खेळापुरते मर्यादित नाही. हे यावर देखील कार्य करते. रोजची मुद्रा, तणावपूर्ण वातावरणात चिंताग्रस्त थकवा कमी करणे, बाह्य हस्तक्षेपाविरुद्ध संपूर्ण संरक्षण, फोकस, स्मृती, प्रतिक्रिया वेळ, शिकण्याची क्षमता आणि भावनिक नियमन. हे तात्पुरते गॅझेट नाही, तर कायमस्वरूपी पुनर्वसन आणि ऑप्टिमायझेशन उपाय आहे. सातवा, क्लासिक ॲक्टिव्हेशन काय करू शकत नाही? कोणताही न्यूरोलॉजिकल किंवा कार्डिओव्हास्क्युलर ॲक्टिव्हेशन प्रोटोकॉल इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डपासून हे संरक्षण देऊ शकत नाही. अनेक बिघडलेले कार्य, विच्छेदन, चेहऱ्यावरील ताण, चुकीचे तंत्रिका सिग्नल बेशुद्ध असतात. क्यू-टेक्नॉलॉजी मज्जासंस्थेला समर्थन देते, जे वापरकर्त्याच्या अतिरिक्त प्रयत्नाशिवाय शरीराची लवचिकता आणि होमिओस्टॅसिस सुधारते. शेवटी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा विचारात घेण्यासारखा आहे की न्यूरोलॉजिकल प्रिॲक्टिव्हेशन्स जोपर्यंत न्यूएरा पोस्टुरोलॉजीमध्ये तज्ज्ञ असलेल्या व्यावसायिकांद्वारे केले जात नाही तोपर्यंत पवित्रा चांगल्या प्रकारे सुधारत नाही. पारंपरिक व्यायामशाळेत क्रीडा संदर्भात केल्या जाणाऱ्या ॲक्टिव्हेशन्स बऱ्याचदा सामान्य असतात आणि प्रत्येक व्यक्तीसाठी विशिष्ट पॅथॉलॉजीज किंवा आसनात्मक असंतुलनाची वैशिष्ट्ये विचारात घेत नाहीत. दुसरीकडे, एखादी व्यक्ती क्यू-टेक्नॉलॉजी घालताच त्यांची मुद्रा आपोआप समायोजित होते आणि इष्टतम होते. तंत्रज्ञान थेट प्रोप्रिओसेप्टिव्ह आणि न्यूरोमस्क्युलर सिग्नलवर कार्य करते, परिपूर्ण संरेखन सुनिश्चित करते आणि असममितता किंवा पोश्चरल डिस्फंक्शन्स त्वरित दुरुस्त करते. अशा प्रकारे क्यू-टेक्नॉलॉजी एक अचूक उपचारात्मक आणि कार्यप्रदर्शन समाधान देते, स्थिर राहण्याव्यतिरिक्त आणि न्यूरल थकवा निर्माण करता, ज्याची क्लासिक न्यूरोलॉजिकल पूर्वक्रिया हमी देऊ शकत नाही. ॲथलीटच्या सध्याच्या पद्धती बदलणे हे उद्दिष्ट नाही, परंतु त्यांना एक साधन ऑफर करणे आहे जे त्याव्यतिरिक्त कार्य करते, अशा स्तरावर जे केवळ सक्रियतेने साध्य होऊ शकत नाही.
तंत्रज्ञान सतत ऑप्टिमायझेशन आणि एकंदर संरक्षण सुनिश्चित करून कोणत्याही खेळाडूसाठी त्यांचे कार्यप्रदर्शन वाढवण्याचा, दुखापती कमी करण्यासाठी आणि त्यांचे दैनंदिन कल्याण इष्टतम करण्यासाठी एक आवश्यक सहयोगी आहे. जर तुम्ही ॲथलीट असाल ज्याला प्री-वर्कआउट न्यूरोलॉजिकल स्टिम्युलेशन आवडत असेल, तर मी तुम्हाला हे सोप्या भाषेत सांगू शकतो. तुमची न्यूरोलॉजिकल आणि हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी क्रिया प्रभावी आहेत, परंतु ती केवळ अल्पावधीत आणि विशिष्ट पैलूंवर कार्य करतात. क्यू-टेक्नॉलॉजीसह तुम्ही तुमच्या शरीराला एक असे साधन देता जे सतत कार्य करते, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डसारख्या अदृश्य घटकांपासून संरक्षण करते आणि बेशुद्धपणा काढून टाकते. एरर सिग्नल जे तुम्हाला कळल्याशिवाय तुमची कामगिरी मर्यादित करतात. या दोघांचे संयोजन केवळ जोडणारे नाही तर ते परिवर्तनकारक आहे. तुम्ही केवळ तुमचे नफाच नाही तर तुमची पुनर्प्राप्ती आणि दुखापतीपासून बचाव देखील करू शकता.